नमस्कार मित्रांनो, चोराडे मैदानातील सुंदररित्या अशा फायनलचा फेरा सुटला आणि त्या पलीकडच्या तासावर कडेने गाडी पळते ती म्हणजे विठ्ठल नाना यांचा तेजा पळतोय. तेजाच्याच बाजूला चिकटून पळतोय तो म्हणजे कान्हा शेठ पाटील यांचा मेहरबान आणि मेहरबानचा पैरा आहे सिकंदर. मित्रांनो, सुंदररित्या अशा सुंदर अशी गाडी पळते मेहरबान आणि सिकंदरची. मित्रांनो, त्याचबरोबर विठ्ठल नानाची गाडी कडेने पळत होती. तर पाहू शकता सुंदररित्या अशा मेहरबान आणि सिकंदरच्या गाडीचा प्रथम क्रमांक झालेला आहे. मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली तर सिकंदरच्या गाडीवरती आणि मेहरबानच्या गाडीवरती ड्रायव्हर होता सोन्या ड्रायव्हर, तर बाजूला त्याचा ड्रायव्हर होता ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना. विठ्ठल नाना यांचा तेजा पळाला. तर मित्रांनो, नक्कीच गाडी आज कडेने पळाली, पण तो पुढच्या महिन्यात नक्की मधना पळेल व पुन्हा आपल्याला चांगल्यारीत्या प्रथम क्रमांकाची मानकरी होताना दिसेल. सुंदररित्या अशी गाडी पळाली. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन अपडेटसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.